नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. पैसे भरून विमा काढला, भरपाईचा रुपया नाही मिळाला. जालना जिल्ह्यातील प्रकार. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याची भरपाई मिळाली नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना बँक खाते तपासणीसाठी दररोज आपल्या तालुक्यामध्ये चकरा माराव्या लागत आहे. राज्य सरकार आणि विमा कंपन्यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी पैसे भरून पीक विमा काढला खरा, मात्र अतिवृष्टी होऊन पिकाचं नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर एक रुपयाही जमा झाला नाही. त्यामुळे शेतकरी आला संकटात. मदतीची रक्कम जमा झाली की नाही हे पाहण्यासाठी दररोज शेतकरी बँकेचे उंबरठे झिजवत आहे. केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित निकष लावल्यामुळे अनेक गरजू शेतकरी मदतीपासून राहिले वंचित. जुनी पीक विमा योजना सुरू करावी, पुन्हा शेतकऱ्यांकडून होती मागणी. रब्बी पीक विमा क्षेत्रात यंदा पंच्याहत्तर टक्क्यांनी आली घट. राज्यात यंदा रब्बी हंगामात पीक विमा योजनेत शेतकऱ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात कमी झाला असून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा केवळ पंचवीस टक्के क्षेत्राचा विमा शेतकऱ्यांनी उतरवला. एक रुपयात पीक विमा योजना बंद झाली म्हणून शेतकऱ्यांनी फिरवली पीक विमा योजनेकडे पाठ. मागच्या वर्षी अठ्ठावीस लाख शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. यंदा मात्र केवळ सात लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांनीच काढला पीक विमा. महाडीबीटीवरील पूर्वसंमती झाली लॉक, शेतकरी आले अडचणीत, राज्यभरात प्रकरणे अडकली. महाडीबीटीच्या माध्यमातून ठिबक सिंचन, तुषार सिंचन, कृषी यांत्रिकीकरण यासारख्या योजनांसाठी अर्ज केले जातात. मात्र पूर्वसंमती लॉक झाल्याने अनेक शेतकऱ्यांचे अर्ज पुढे सरकत नाही. काही शेतकऱ्यांनी यासाठी वारंवार कृषी कार्यालयात फेऱ्या मारल्या, पण तरीही ठोस उत्तर त्यांना मिळालेले नाही. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून तातडीने पूर्वसंमतीचा पर्याय सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. अकोला जिल्ह्यातील अपडेट. कापसाला प्रतिकूल हवामान, बोंडअळीचा मोठा फटका, कापूस काढून हरभरा पिकाकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. सत्तावीसशे हेक्टर क्षेत्र येणार नैसर्गिक शेतीखाली, चोपन्न गटात होणार विभागणी. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीची सुपीकता कमी होते.
नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी घेण्यात आला निर्णय. जालना जिल्ह्यातील अपडेट. आता फक्त पंधरा रुपयात डिजिटल सातबारा मिळणार, तलाठ्याच्या सही शिक्क्याची गरज नाही. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. सातबारा काढण्यासाठी आता तुम्हाला तलाठी कार्यालयामध्ये जाण्याची गरज नाही. महाभूमी पोर्टलवरून सातबारा काढता येणार. ई पीक पाहणी चुकलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, आता होणार ऑफलाईन नोंदणी. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये तांत्रिक कारणामुळे ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहून गेली होती, त्या शेतकऱ्यांसाठी आता सतरा डिसेंबर ही मुदत वाढ देण्यात आली आहे. उत्तरेकडील शीतलहरीमुळे राज्यात थंडी वाढण्याची शक्यता. कापूस खरेदीसाठी राज्यभर तेवीस पूर्णांक अडुसष्ट क्विंटलची मर्यादा, पणन मंत्री जयकुमार रावल यांची विधानसभेत घोषणा.